मंत्री नवे कधी मिळतील दुसरे तिघांशिवाय?
7, 8, 9ला जे विशेष अधिवेशन बोलवलंय ते अधिवेशन झाल्यानंतर 11 किंवा 12 तारखेला मंत्रिमंडळाचा विस्तार होईल असं सुतोवाच देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः केलेलं आहे. म्हणून आता जास्त कालावधी लागणार नाही. ही शपथविधी केव्हा, कुठे आणि कधी घेतल्या जाईल या संदर्भामध्ये लवकरच घोषणा होण्याची शक्यता आहे. मंत्रिमंडळामध्ये कोण असेल कोण नसेल याचा निर्णय सुद्धा त्या त्या पक्षाचे नेते हे घेणार आहेत. म्हणून कोण कोण या मंत्रिमंडळात असणार आहे हे आपल्याला त्या एक शपथविधीच्या एक दिवस अगोदर कळेल.
पण घवघवीत यश मिळालंय, त्यामुळे इच्छुक पण घवघवीत आहे, म्हणजे मोठ्या संख्येने आहे. ज्याला डावललं तर तो नाराज, त्याला डावललं तर हा नाराज.
एकंदरीत आता जर पाहिलं या विधानसभेमध्ये 232 सदस्य हे महायुतीकडे आहेत आणि असलेली मंत्रिपदे हे एकूण 43 आहेत. म्हणून हे निश्चितच आहेत, यात थोडी कसरत करावी लागेल. अनेक जण सिनियर आमदार आहेत, अनेकांचा अनुभव आहे, या सर्वांचा ताळमेळ बसवणं हे नेत्यांचं एक वेगळं काय म्हणता येईल त्याला कौशल्य त्यांना ते दाखवावं लागणार आहे आणि त्या आधारेच या नवीन मंत्र्यांची निवड करावी लागेल.
मंत्रीपद मिळावं म्हणून शिवसेना आणि NCPचे दोन्ही पक्षाचे भाजप सोडून नेते, इच्छुक नेते, आमदार वेगवेगळ्या पक्षाच्या दालनात जाऊन लॉबिंग करताना दिसत आहेत. शिवसेनेचे NCPच्या कडे जात आहेत, भाजपकडे जात आहेत, मुख्यमंत्र्यांकडे जात आहेत, उपमुख्यमंत्र्यांकडे जात आहेत, तसंच NCP तसं चालू आहे.
तुम्ही हा गैरसमज करूच नका. शिवसेनेचा आमदार जर भाजपच्या नेत्यांना भेटायला गेला किंवा NCPचा आमदार शिवसेनेच्या नेत्याला भेटायला गेला तर त्याची मंत्रिमंडळात वर्णी लागते असा कोणताही भाग नाही. ज्या ज्या पक्षाचा जो नेता असेल, मग देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, हे त्या त्या पक्षाचा कोणता आमदाराला मंत्रिपदाचा हा अधिकार त्यांचा स्वतंत्र आहे. म्हणून त्यांना इतरांच्या रेकमेंडेशनची गरज नाही. ते स्वतंत्र निर्णय घेतील आणि तेच लोक मंत्रिमंडळामध्ये सामील होतील.
खातेवाटप करताना गृह खातं तुमच्याकडे असणार आहे का भाजपकडे असणार?
याचा आणखी निर्णय झालेला नाही. हे वरिष्ठ नेते बसून यावर निर्णय घेतील.
मंत्र्यांचा फॉर्म्युला काय ठरला का? कोणत्या पक्षाला किती काही?
नाही, या फॉर्म्युल्याबद्दलचा आताही चर्चा झालेली नाही. हे वरिष्ठ नेते 1-2 दिवसामध्ये चर्चा करून याच्यावर निर्णय घेतील.
मराठवाड्यात किती मंत्री मिळतील?
हे सर्व निर्णय हा 2 दिवसात होईल.
उत्तर संपले तुला.